फ्रिजशिवाय वर्षभर टिकणारं कैरीच्या पन्ह्याचं प्रिमीक्स कसं बनवायचं ते पाहूयात. यामुळे उन्हाळ्यामध्ये होणारा पोटदुखी, मळमळ किंवा डोकेदुखीचा त्रास कमी होतो. एकदा जर हे प्रिमीक्स बनवून ठेवलं तर पाहिजे त्यावेळी फक्त एकाच मिनिटात कैरीचं पन्हं तयार होईल. यामुळे पचनशक्ती चांगली राहते आणि उन्हाळ्यामध्ये पोट फुगल्यासारखं वाटतं ना, ते होत नाही. तर अतिशय सोप्या पद्धतीने हे प्रिमीक्स कसं बनवायचं ते पाहूयात आणि त्यापासून दोन प्रकारचे सरबत कसे बनवायचे ते सुद्धा पाहूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी दोन मीडियम आकाराचे कैऱ्या घेतलेल्या आहेत. दोन वेळा स्वच्छ धुवून घेतल्या आणि देठाकडचा भाग काढून घेतलेला आहे. हे प्रिमीक्स आहे जास्त दिवस टिकण्यासाठी कैऱ्या व्यवस्थित बघून घ्यायच्या. कैरी कडक असावी, मऊ पडलेली नसावी. आता ही कैरी आपल्याला शिजवून घ्यायची. तर कुकरमध्ये या दोन्ही कैऱ्या अशाच काढून घेतल्या. यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं, कैरी बुडेपर्यंत पाणी घालायचं नाही. एक किंवा जास्तीत जास्त दोन याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या. कैरी शिजवून घेतल्यामुळे यातला आंबटपणासुद्धा थोडासा कमी होतो. दोन शिट्ट्यानंतर कैऱ्या काढून घेतल्या आणि पूर्णपणे थंड करून घेतल्या. आता याची साल बाजूला करायची आणि सगळा पल्प काढून घ्यायचा. यासाठी कोणत्याही प्रकारची कैरी वापरू शकता आणि दोन कैरी वापरून भरपूर प्रिमीक्स बनवता येतं. यामध्ये वेगवेगळे मसालेसुद्धा असणार आहेत, त्यामुळे पाचक आणि अतिशय पौष्टिक कैरीच्या पन्ह्याचं प्रिमीक्स बनवून तयार होणार आहे. रखरखत्या उन्हातून घरी आल्यानंतर कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा कैरीचं पन्हं पिणं खूपच फायदेशीर ठरतं. उन्हाळ्यामध्ये पचनशक्ती तर चांगलीच राहते आणि यामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा चांगली राहते. तर सगळा पल्प काढून घेतलेला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. आता हे प्रिमीक्स मस्त चटपटीत होण्यासाठी दोन इंच आल्याचे काप आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. दीड चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे. पाव चमचा काळी मिरी पूड घेतलेली आहे. दीड चमचा पुदिन्याची पावडर घेतलेली आहे, ही घरीच बनवलेली आहे. पुदिना लगेचच खराब होतो, त्यामुळे अशी पावडर बनवून ठेवू शकता. यामध्येच अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. मीठ आत्ताच यामध्ये घालायचं नाही, प्रिमीक्स बनल्यानंतर यामध्ये मीठ वापरायचं. यामध्ये अजिबात पाणी न वापरता सगळ्याची एकत्रच पेस्ट करून घ्यायची. एका भांड्यामध्ये ही पेस्ट काढून घेतली, अगदी बारीक अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये एक कप साखर घेतलेली आहे. साधारण अर्धा कप ही पेस्ट असेल त्यासाठी एक कप साखर घेतलेली आहे. साखर वापरायची नसेल तर गुळाची पावडर वापरू शकता किंवा खडी साखर बारीक करून सुद्धा वापरू शकता. साखर आणि ही पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. याची आपल्याला पावडर बनवायची आहे, त्यामुळे हे आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. हे कमी वेळेमध्ये सुकण्यासाठी किंवा क्रिस्टल्स तयार होण्यासाठी यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबूचा रस आणि साखर असल्यामुळे यामध्ये कमी वेळेमध्ये क्रिस्टल्स तयार होतात आणि उन्हामध्ये न ठेवता सुद्धा हे कमी दिवसांमध्ये सुकलं जातं. स्टीलच्या मोठ्या ताटांमध्ये यातली थोडी थोडी पेस्ट काढून घ्यायची आणि एक पातळ लेअर पसरून घ्यायचा. जितका पातळ लेअर असेल तितकेच कमी दिवस सुकायला लागेल, त्यामुळे मोठी पसरट ताटं घ्यायची आणि असं पसरून घ्यायचं.
उन्हामध्ये हे आपल्याला ठेवायचं नाही. उन्हामध्ये ठेवलं तर साखर मेल्ट होते आणि हे पातळ व्हायची शक्यता असते. त्यामुळे एखाद्या रूममध्ये हे दोन ते तीन दिवस असंच ठेवायचं. फॅन खाली ठेवायची सुद्धा काहीच गरज नाही, एखाद्या खिडकीच्या शेजारी सुद्धा ठेवू शकता. तर या पद्धतीने दोन ते तीन ताटांमध्ये असा पातळ लेअर करून घ्यायचा. कैरीचं पन्हं चवीला मस्त चटपटीत असतं. आंबट, गोड, तिखट अशी याची मस्त चव असते. प्रिमिक्समध्ये सगळे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे हे प्रिमिक्ससुद्धा मस्त चटपटीत बनतं आणि यापासून बनणारे सरबतसुद्धा चवीला अतिशय छान बनतात. तर हे पहा, दोन ताटांमध्ये हे काढून घेतलेलं आहे. दोन ते तीन दिवस हे असंच सुकवून घ्यायचं. प्रत्येक दिवशी उलथाण्याच्या साहाय्याने फक्त हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता याचा वरचा लेअर पूर्णपणे सुकलेला आहे, पण याच्या खाली थोडासा ओलसरपणा आहे. त्यामुळे उलथाण्याच्या साहाय्याने हे काढून घ्यायचं आणि पुन्हा पसरून ठेवायचं. पूर्णपणे कोरडं होईपर्यंत हे असंच हलवत राहायचं आणि पुन्हा पसरून ठेवायचं. जास्तीत जास्त तीन दिवसाचा वेळ लागतो कडक होण्यासाठी. तर हे पहा, वरची बाजू पूर्णपणे सुकलेली दिसत आहे, पण आतमध्ये थोडासा ओलावा दिसतोय. तर पुन्हा दोन दिवस पुन्हा हे चांगलं सुकवून घेणार आहे. तर एकूण तीन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता हे पूर्णपणे सुकलेलं आहे. याचे क्रिस्टल्स तयार झालेले आहेत. उलथाण्याच्या साहाय्याने सुरुवातीला ताटापासून हे वेगळं करून घ्यायचं. तर हे पहा, हे व्यवस्थित असं सुकलेलं असेल तर फ्रीजमध्ये न ठेवता सुद्धा हे प्रिमिक्स वर्षभर चांगलं टिकतं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं हे काढून घ्यायचं आणि बारीक अशी पावडर करून घ्यायची. पावडर करून घेतली की लगेचच झाकण काढायचं नाही, नाहीतर पावडर उडते. थोडा वेळ हे असंच ठेवून दिलं आणि त्यानंतर ही पावडर काढून घेतली. तर सगळ्या क्रिस्टलची पावडर तयार करून घेतली. यामध्ये आपण मीठ घातलेलं नव्हतं, त्यामुळे दोन चमचे इथं मीठ घातलेलं आहे. साधं मीठ, काळं मीठ किंवा पिंक सॉल्ट कोणतंही वापरू शकता. पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि अतिशय सोप्या पद्धतीने कैरीच्या पन्ह्याचं प्रिमिक्स बनवून तयार झालेलं आहे. उन्हामध्ये हे ठेवावंच लागत नाही, त्यामुळे घरी जरी ऊन येत नसेल तरीसुद्धा हे प्रिमिक्स तुम्ही बनवू शकता. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये फ्रीजच्या बाहेरसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. आता यापासून मस्त चटपटीत पाचक सरबत कसे बनवायचे ते सुद्धा पाहूयात. तर त्यासाठी एका ग्लासमध्ये आईस क्यूब्स घेतले, याऐवजी माठातलं पाणी वापरू शकता. यामध्ये एक चमचाभर हे प्रिमिक्स घेतलं. प्रिमिक्समध्येच सगळे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे बाकीचं काहीही घालायची गरज लागत नाही. ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि मस्त चटपटीत सरबत बनून तयार झालं. फक्त एकाच मिनिटात कैरीचं पन्हं बनून तयार झालेलं आहे. ही पावडर असल्यामुळे विरघळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. उन्हाळ्यामध्ये पचनशक्ती वाढवणारं सरबत एकाच मिनिटात बनून तयार झालं. दुसऱ्या प्रकारामध्ये एका ग्लासमध्ये आईस क्यूब्स घेतले. यामध्ये एक चमचा हे प्रिमिक्स काढून घेतलं. दोन चमचे भिजवून घेतलेल्या सब्जाच्या बिया काढून घेतल्या.
तुम्हाला आवडत असेल तर आणखी थोडासा लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकता किंवा यामध्ये फक्त पाणी घेऊन हे असं सरबत चवीला छान लागतं. उन्हाळ्यामध्ये गॅसेसचा, पोटदुखीचा किंवा डोकेदुखीचा त्रास होतोच, त्यामुळे उन्हातून आल्यानंतर हे कैरीचं पन्हं जर घेतलं तर यामुळे पचनशक्तीसुद्धा चांगली राहते. शिवाय यामध्ये सगळे मसाले आहेत, त्यामुळे आंबट, गोड, तिखट अशी मस्त चटपटीत चव येते. पूर्ण प्रीमिक्समध्ये एक कप साखर आहे, पण एक ग्लास पाण्यामध्ये फक्त एकच चमचा हे प्रीमिक्स आपल्याला वापरायचं आहे. साखरेऐवजी गूळ वापरू शकता, पण सुकायला थोडासा जास्त वेळ लागतो. तर या पद्धतीने कैरीच्या पन्ह्याचं प्रीमिक्स नक्की करून ठेवा.